नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिवाळा म्हटलं ना की भाजी मंडई खूप साऱ्या नवनवीन भाज्यांनी अशी नटलेली दिसते बघा. आणि रंगीबेरंगी फळभाज्या म्हणा, फळं म्हणा, एवढं सारं आलेलं असतं ना बाजारात, खूप छान दिसतं आणि सर्व काही पौष्टिक असतं, कारण ते सीझनेबल भाज्या असतात. तर अशीच एक सीझनेबल भाजी आज आपण बनवणार आहोत. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि स्टेप बायस्टेप जर तुम्ही काम करत गेलात ना तर अगदी 15 ते 20 मिनिटात आपली भाजी तयार होते. तर काय करायचं आहे, आधी एका पॅनमध्ये 2 कांदे मी उभे चिरून घेतले, मोठे कांदे घेतले आहे आणि त्यात 2-3 चमचे तेल घालून ना असा छान गुलाबी होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा, 2 हिरव्या वेलच्या, 5-6 काळी मिरे आणि अर्धी मसाला वेलची घालायची आहे आपल्याला. आणि त्याच्याबरोबर 10-12 कढीपत्त्याची पानं, एक छोटा आल्याचा तुकडा, 5-6 लसूण पाकळ्या आणि 2 आपल्या बेडगी मिरची आहे ना ती छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतली, म्हणजे भाजायला सोपी जाते. तर तीसुद्धा त्याच्यात घालायची, म्हणजे रंग चांगला येणार. आणि त्याच्याबरोबरच आपण 1 चमचा खसखससुद्धा घातली आहे, कारण आता थंडी वाढली आहे ना, तर खसखस आणि तिळाचं प्रमाण आपल्या खाण्यामध्ये वाढवायचं आहे. तर आता हे मस्त आपण असं भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त लाल करायचं नाही आणि खूप जास्त कच्चंसुद्धा ठेवायचं नाही आहे. आता खसखस जरा भाजली ना की त्याच्यानंतर 1 टोमॅटो याच्यामध्ये मी घातला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टोमॅटोचं प्रमाण वाढवूही शकता. आता हे मसाला गार होतोय ना तोपर्यंत हे बघा मी कुकरला 2 शिट्ट्या लावून घेतले. हे मिनी पोटॅटो आहे, अगदी छोटे छोटे बटाटे असतात ना, लिंबापेक्षाही छोटे असतात बघा, तर ते हिवाळ्यात खूप मिळतात. तर ते मी आणले आणि 2च शिट्ट्या लावून घेतले, म्हणजे ते 60 ते 70% शिजले पाहिजे, पूर्ण 100% शिजवायचे नाही आपल्याला. आणि पूर्ण गार करून नाही का त्याची सालं काढून घ्यायची आणि काटा चमच्याने अशी त्याला भोकं पाडून घ्यायची आहे. म्हणजे काय होणार, त्याच्यामध्ये तो जो मसाल्यामध्ये जेव्हा आपण टाकणार ना त्याला, तर तो मसाला आतपर्यंत जाईल आणि खाताना ते मस्त चवीला छान लागतात. हिवाळ्यात ज्या ज्या भाज्या मिळतात ना त्या सर्व आणा आणि सर्व भाज्यांचा नाही का एक आस्वाद घ्या. म्हणजे काय होतं ना, सीझनच्या ज्या भाज्या असतात ना त्या नक्कीच खायला पाहिजे, त्या आपल्या शरीराला लागताही आणि त्यांची चवही त्या सीझनमध्ये खूप छान असते बघा. तर आता काय केलं आहे आपण, कढईमध्ये ना 2-3 चमचे तेल घालायचं आणि ते बटाटे जे आपण मस्त असे टोचे मारून घेतले ना ते फ्राय करायला ठेवले आहे. आता ते फ्राय होत आहेत हळूहळू, तोपर्यंत आपण मसाला आपला गार झाला आहे तर तो आपण असा वाटायला घेऊया. तर असं स्टेप बायस्टेप काम करत जायचं, म्हणजे काय होतं आपला वेळही वाचतो आणि पटकन भाजीसुद्धा तयार होते. मध्ये मध्ये बटाट्यालासुद्धा हलवत राहायचं. इकडे मसालासुद्धा वाटून झाला आहे आपला. तर आता मसाला छान वाटून झाला ना की त्याच्यानंतर मी इथे 10-12 काजू 1 तासापूर्वीच भिजवून ठेवले होते, तर ते आपण भिजवलेले काजू त्याच्यामध्ये आता घालायचे आहे. आधी मसाला वाटून घ्यायचा, त्याच्यानंतर काजू घालायचे आहे आणि परत एकदा त्याला फिरवून घ्यायचं, म्हणजे स्मूथ पेस्ट अशी तयार होते, मस्त क्रीमी पेस्ट तयार होते. हे बघा तोपर्यंत आपला बटाटासुद्धा मस्त नाही का फ्राय झाला आहे बघा, रंगसुद्धा बदलला आहे त्याचा, असा हलका सोनेरी रंग आला आहे त्याच्यावर. तर असं आवरण यायला हवं त्याला, एवढंच आपल्याला ते फ्राय करायचं, खूप जास्त लाल करत बसायचे नाही. आता त्याच तेलामध्ये जिरं घालायचं आहे, 1 छोटा चमचा जिरं घातलं 2 तमालपत्र घातले आहे आणि जे वाटण तयार केलं आपण मसाल्याचं ते घालून द्यायचं आहे. आता मसाला आपल्याला ना कोणतीही घाई न करता नाही का मीडियम गॅसवर तो शिजवायचा आहे. मस्त त्याला तेल सुटेपर्यंत, त्यातला कच्चेपणा निघून जाईपर्यंत तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता मिक्सरचं भांडंसुद्धा धुवून त्याच्यात थोडं पाणी घातलं आहे. आता 2च मिनटं ना त्याला आपण झाकून शिजवून घेऊया, म्हणजे काय होणार, छान तो मस्त आणि पटकन शिजून जाईल. आता मसाला छान शिजत आला आहे आपला. तर त्यात आता सुके मसाले घालूया. तर प्रत्येकी 1 छोटा चमचा चाट मसाला, पावभाजी मसाला, किचन किंग मसाला, हळद आणि 1 मोठा चमचा आपण धणे पावडर घातली आहे आणि 1 मोठा चमचा आपण लाल तिखट घातली आहे, जी तिखट असते जरा. आधी आपण बेडगी मिरचीसुद्धा घातली आहे रंगासाठी आणि नंतर लाल तिखट घातली जी थोड्याशा तिखटपणासाठी. आणि 2 चमचे इथे मी दह्याचा वापर केला आहे. तर दह्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही इथे नाही का वाढवू शकता. मला भाजी खूप जास्त आंबट करायची नाही आहे, त्यासाठी मी 2च चमचे इथं वापरला आहे. आता मसाला छान असा मिक्स करून झाला कोरडा मसाला की 2 मिनटं तो शिजू द्यायचा. त्याच्यानंतर त्यात आपण फ्राय करून घेतलेले बटाटे घालायचे आणि गरम पाणी घालायचं आहे. याच्यात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. म्हणजे मी प्रत्येक रेसिपीमध्ये तुम्हाला सांगत असते की कोणतीही तुम्ही अशी मसाला भाजी किंवा असं पातळ भाजी करत असाल ना तर त्यात गरम पाण्याचाच वापर करा. त्यामुळे काय होते, आपण जी मस्त खमंग कडक फोडणी दिलेली असते ना ती तशीच त्याचा स्वाद टिकून राहतो. तर त्यासाठी ते गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपण भाजीमध्ये ना चवीपुरतं मीठ घातलं आणि ताट ठेवून जरा वेळ शिजवून घेतलं आहे. तर ताटामध्ये सुद्धा पाणी ठेवायचं, कारण काय होतं, भाजी जर कोरडी झाली, खूप घट्ट झाली तर तेच गरम पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकतासुद्धा येतं किंवा नाही लागलं तर बाजूला काढता येतं. आता भाजीमध्ये मी थोडंसं आणखीन पाणी टाकलं आणि मस्त बटाटा शिजवून घेतला आहे. बटाटे आपले ऑलरेडी शिजलेलेच होते. आता मसाल्यातही ते मस्त असे मुरले आहे. आता शेवटी आपण जेव्हा गॅस बंद करायचा आहे, भाजी शिजली आहे, तेव्हा 2 चमचे दुधावरची ताजी साय घातली आहे इथे. मस्त अशी मिक्स करून घ्यायची. भाजी तयार आहे आपली. आता वाढून घेतली आहे. त्याच्याबरोबर मी ना आज पुऱ्या आणि पापड तळून घेतले आणि सोबतच जिरा राईससुद्धा करून घेतला आहे. म्हणजे बटाटे शिजवत असतानाच भातसुद्धा शिजवून घेतला होता आणि त्याचाच तो जिरा राईस करून घेतला आहे. म्हणजे आपली 20 ते 20 मिनिटाच्या आत नाही का पूर्ण भाजी तयार होते, थाळी तयार होते. तर तुम्हाला आजची थाळी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची आपली दम आलू रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही सांगा आणि मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. आणि आता अचानक जरी पाहुणे घरी आले ना तरीसुद्धा बिनधास्त तुम्ही ही भाजी बनवू शकता. समजा तुमच्याकडे मिनी बटाटा जरी नाही आहे तर मोठ्या बटाट्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, 4-4 तुकडे, आणि तरीसुद्धा तुम्ही ही भाजी अशाच प्रकारे बनवू शकता. अतिशय सोपी आहे आणि चवीलाही तेवढीच भन्नाट आहे आणि पुऱ्यांसोबत त्याचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं. तर पुऱ्या नक्कीच बनवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.